आजच्या गोष्टीचं नाव आहे विषारी जेवण. कोकणातली गोष्ट आहे. आमचं घर कौलारू होतं आणि लाकडाचं आणि चिरेबंदी भिंती, पण इलेक्ट्रिसिटी नाही, त्यामुळे अंधार तसा असायचाच आणि किचनमध्ये गॅस पण नव्हता. त्यामुळे चुली, लाकडं, धूर आणि अंधार ओव्हरऑल असा सगळा सिनारिओ असायचा. तर आम्ही घरात बरीच माणसं होतो आणि शाळेत जाणारी आम्ही एक जवळजवळ 10 मुलं होतो एकाच घरातली. तर 10 मुलं एवढी असताना काय करायचे, तर मुलांची वेगळी पंगत वाढायचे. म्हणजे सकाळी नाश्त्याला, दुपारी असली मुलं घरी तर मग पंक्तीत सगळ्यांबरोबर, आणि संध्याकाळी पुन्हा सगळ्यांच्या आधी अशी मुलांची जेवणं होऊन जात असत. आणि मुलांना फक्त पचायला हलका आणि घरचे तांदूळ म्हणून मऊ भात किंवा गुरगुट्या भात किंवा खिमट एवढंच असायचं. आणि त्याच्याबरोबर कधी राहिलेली रात्री राहिलेली आमटी असेल, म्हणजे डाळ आमटी, ती असायची, किंवा नुसता भात आणि काही नाही. भात त्यात थोडासा 2 चमचे तूप जस्ट म्हणजे एवढ्या मोठ्या भातात, आणि मीठ, एवढं करून ते म्हणायचे भराभर भराभर भात जेवा नाही शाळेत जा. तर शाळासुद्धा आमच्या लांब लांब होत्या, 3 मैल, 2.5 मैल, 3.5 मैल. तर एवढं जाईपर्यंतच आमचा तो भात जिरून जायचा, कारण डोंगर उताराची जागा, तर डोंगर उताराचा चढा उतार चढा उतार. पण त्याला काही चॉईस नव्हता. तुकडा किंवा म्हणजे भाकरी, पोळी हे प्रकार तसे मुलांसाठी कमी बनवत असत. ते फक्त मोठ्या माणसांसाठी आणि कामगार वर्ग त्यांच्यासाठी भाकऱ्या बनवीत असत. आणि पोळी हा विषय नव्हताच, कारण पोळी चपाती गहू नसत, त्यामुळे तांदूळाचीच भाकरी किंवा नाचण्याची भाकरी असं असायचं. पण मुलांच्या वाट्याला ते काही येत नसे. तर एक दिवस असंच शाळेत जायला आम्ही सकाळी म्हणजे नाश्ता करून शाळेत जायचो. नाश्ता म्हणजे काय, पातळ भात, खिमट, आणि रात्री काही राहिलेलं असलं तर ते. तर त्या दिवशी आमटी राहिली होती आणि आमटी फार सुरेख चविष्ट झाली होती रात्रीची आणि ती सकाळपर्यंत मुरून सुरेख असायची. तर त्याच्यामध्ये शेंगा घातलेल्या होत्या, म्हणजे कुठल्या शेवग्याच्या शेंगा, म्हणजे डांभे घातलेले होते आणि त्यामुळे चविष्ट आमटी होती. आणि काहीतरी भातावर मिळत आहे दुसरं तिखट मिठाचं, म्हणून आम्हाला ते फार आवडत असे. म्हणून ती भराभर पानात आम्ही भात घेतला, पातळ भात, आणि आमटी मध्ये पोंड करायचा, म्हणजे भाताच्या सेंटरला एक जागा बनवायची आणि त्याच्यात आमटी घ्यायची आणि भराभर जेवायचं. तर आम्ही अशी 8 मुलं एका पंक्तीत लाईन लावून, म्हणजे सर्क्युलर, अर्ध सर्कल झालेलं होतं आणि 8 मुलं आम्ही जेवत होतो. त्यावेळी आमची म्हणजे माझी आजी ही पण आमच्याबरोबर कधीकधी नाश्त्याला येत असे, कारण ती पहाटे लवकर उठलेली असायची, त्यामुळे नाश्त्याला आमच्याबरोबरच बसायची एका बाजूला. तर ती आली आणि बसली. तिने भात घेतला, तोच भात मुलांचा, आणि आमटी घेतली. आणि आमटी घेताना खालून जरा ढवळून डांबे वगैरे असं घेतलं आणि बसली होती. आणि आमची जवळजवळ अर्धी जेवणं, अर्धी म्हणजे अर्धा अर्धा भात खाऊन झाला होता, आमटी खाऊन झाली होती. आणि आजीने काय केलं, आजी ते डांभे चोखत असे, तिला फार आवडत असत डांभे, त्यामुळे चोखून चोखून ओढून म्हणजे दातांनी पकडून ती असे डांभे खात होती. आणि अचानक ती म्हणाली, ती होती आजी होती जवळजवळ 80 वर्षाची आणि वर्ष होतं साधारण 70, 71 किंवा 68, 70, 71 वर्ष असेल, तर 1970 मात्र म्हणजे. आणि आम्ही 5वी 6वीत होतो. तर आजी म्हणाली, तिने तोंडातून म्हणजे हातातून एक वस्तू म्हणजे डांभ्यासारखं काहीतरी बाहेर काढलं. तिला वाटलं काय मिरची असेल किंवा डांभा असेल, आणि ते तिने तोंडात घातलेलं होतं, पण चोखू शकली नाही म्हणून बाहेर काढलं आणि म्हणाली, काय रे हे? कारण तिला त्या 80व्या वर्षी काही चष्मा वगैरे नव्हता आणि दिसत नव्हतं, म्हणजे क्लिअर दिसत नव्हतं. म्हणून ती म्हणाली, काय रे हे? म्हणून तिने ताटाच्या का पानाच्या, म्हणजे काही केळीच्या पानावर आम्ही जेवत असो, त्याच्या बाहेर ठेवलं आणि बाजूच्या माणसाला कोण बसलेलं होतं त्याला दाखवलं. तर ते म्हणाले, अरे हे काहीतरी वेगळंच दिसतं आहे, हा काही डांभा नाही आहे, म्हणजे शेवग्याची शेंग नाही आहे, मिरची नाही आहे आणि दुसरं काही आमटीत घातलेलं नव्हतं, मग हे काय आहे? म्हणून त्यांनी वरखाली करून ते बघितलं. तर आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे ती आमटीत पडून शिजून अगदी सुकलेली अशी पाल होती. तर पाल आमटीत पडली होती केव्हा तरी. उकळ उकळ आमटी उकळलेली होती आणि आदल्या दिवशी केलेली आमटी दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही खात होतो. तर केव्हा पाल त्यात पडलेली होती आणि केव्हा ती उकळून त्यात मेली होती हे माहिती नाही. मग ती पाल होती हे क्लिअर कट समजलं. सगळे लोक म्हणाले, अरे पाल आमटीत होती, पाल आमटीत होती. मग लोकांचे विषय सुरू झाले. सगळ्या मुलांच्या ज्या आया होत्या त्या फार चिंतित झाल्या. म्हणाले, अरे पाल ही विषारी असते आणि मुलांच्या पोटात विष गेलाय. म्हणून आधी पहिला फतवा निघाला. फतवा म्हणजे काय, ऑर्डर निघाली की मुलं कोणीही शाळेत जाणार नाहीत आज. आणि लगेच मुलांना एक एक फुलपात्र, एक एक भांडं भरून मिठाचं पाणी देण्यात आलं की जेणेकरून खाल्लेलं सगळं अन्न उलटून पडावं आणि जर विष या पालीचं गेलं असेल तर ते पण उलटून पडावं. म्हणून आम्ही मिठाचं पाणी पिलो. आणि मग आम्हाला सगळ्यांना एकेकाला पकडून लोकं म्हणत होती की हां, अगदी पडजिभेपर्यंत म्हणजे घशापर्यंत बोटं आत घाल म्हणजे उलटी होईल, घशापर्यंत बोटं आत घाल उलटी होईल. आणि सगळ्यांचं काय जेवढी जेवढी उलटी झाली तेवढं करून झालं. आणि मग आम्ही अंडर ऑब्झर्वेशन घरीच ठेवलेले होतो की पाल उकळवलेली आमटी सगळ्या मुलांनी खाल्ली आणि आता त्यांना काहीतरी होऊ शकेल म्हणून आमची त्या दिवशी शाळा बुडाली आणि शाळेत काही आम्ही गेलो नाही. सगळी मुलं शाळेत नाही गेली आणि एकाच घरातली एकाच आडनावाची मुलं सगळ्या शाळेत गेली नाही. तर दुसऱ्या दिवशी शिक्षकाने विचारलं की हे काय झालं आहे, तर सबंध शाळेत न्यूज गेली की यांनी पाल शिजवलेलं अन्न खाल्लं. पण त्यावेळी काय एवढं माहिती नव्हतं सगळ्यांना की पालीसुद्धा काही देशात पाल, सरडे, चोपय अशी सरपटणारे प्राणीसुद्धा खातात आणि अतिशय आवडीने खातात. पण आपल्याकडे मात्र पाल ही अगदी म्हणजे, आणि त्यात आम्ही शाकाहारी लोक, त्यामुळे पाल खाणं हे वेगळं नव्हे, अंडंसुद्धा खाणं हे नव्हतं. तर शाकाहारी लोक आणि पाल पोटात गेली, त्यामुळे त्याचा मोठा कहर आणि गहजब झाला. पण कर्मधर्म संयोगाने कोणालाही काहीही विषबाधा झाली नाही आणि सबंध दिवस मुलं अंडर ऑब्झर्वेशन, मोठी माणसं अगदी वॉच ठेवून होती की मुलांना काही होत आहे की काय, मुलांना काही होत आहे की काय असं. आणि तसं काही झालं नाही. आणि असं पाल शिजवलेलं अन्न एक इम्पॉसिबल गोष्ट वाटते, पण अशा अंधाऱ्या किचनमध्ये म्हणजे स्वयंपाकघरात आणि चुली जिथे होत्या तिथे, जनरली तिथे पाली जात नाही जिथे चुली असतात, कारण त्याचा धूर येत असतो, त्यामुळे त्या ठिकाणी जात नाही. पण कशी काय पाल गेली आणि कशी आत पडली हा सुद्धा एक मोठा क्वेश्चन मार्क राहिला. आणि पण ही खरी गोष्ट आहे, सत्य गोष्ट आहे आणि ती माझ्या आठवणीत राहिली आणि ती मी तुम्हाला सांगितली. आता मंडळी, तुम्ही त्याच्यावर तुमचा अभिप्राय कळवा की कशी गोष्ट वाटली आणि अशी ही गोष्ट कधीकधी होऊ शकते. तर अभिप्राय तर जरूर कळवा, चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि आता बाय.